रायगडमध्ये शीतयुद्धाचा नवा अध्याय. गोगावलेंचा इशारा, अजित पवारांचा पलटवार. कोणी अंगावर आलं तर शिंगावर घ्या.
पण कुणी अंगावर आलं तर मग शिंगावर घ्यायला पण मागं पुढं बघायचं.
रायगडमध्ये राष्ट्रवादी आणि शिंदे सेनेतील शीतयुद्धाचा नवा अध्याय सुरू झालाय. रायगडमधील माजी आमदारांच्या मुलांचा राष्ट्रवादीत प्रवेश झालाय. पालकमंत्री पदाचा वाद ताजा असतानाच आता सुनील तटकरे आणि भरत गोगावले यांच्यातील वादाला पुन्हा सुरुवात झाली आहे. शिवसेनेला चेकमेट देण्याचा प्रयत्न राष्ट्रवादीकडून केला जातोय अशी चर्चाही सुरू झाली आहे. मात्र शिवसेनेला चेकमेट देणारा तयार झालेला नाही असा टोला शिवसेनेचे मंत्री भरत गोगावलेंनी लगावलाय. तर दुसरीकडे कुणी अंगावर आलं तर शिंगावर घ्या असा सल्ला अजित पवारांनी राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना देत गोगावलेंवर जोरदार पलटवार केलाय.
माजी आमदार माणिकराव जगताप यांची मुलगी, अशोकदादा साबळे यांचा मुलगा, त्यानंतर मधुकर ठाकूर यांचा मुलगा, या तिन्ही माजी आमदारांच्या मुलांना घेऊन कदाचित त्यांना असं वाटत असेल की आपण शिवसेनेला चेकमेट देऊ शकतो, परंतु अजून शिवसेनेला चेकमेट देणारा अजून तयार झालेला नाही आहे. त्यांनी त्यांचं काम करावं, आम्ही आमचं काम करूया. दूध का दूध पाणी का पाणी, ज्या वेळेला निवडणुका होतील त्यावेळेला आम्ही दाखवून देऊ.
कुणी आरे म्हटलं तर आम्ही कारे म्हणणार. माझी सुरुवात आरेला कार्य आहे, त्याच्यामुळे तुम्ही मी म्हणतो म्हणल्यावर तुम्हाला म्हणावंच लागेल ना. फक्त त्याच्यामध्ये कारण नसताना कुणाला अंगावर घ्यायचं नाही, पण कुणी अंगावर आलं तर मग शिंगावर घ्यायला पण मागं पुढं बघायचं नाही या पद्धतीनं. कारण आम्ही कुणाच्या नादी लागत नाही, दुसऱ्यांनी पण कुणी आमच्या नादी लागू नये. पण नादी जर लागलाच तर मग काय करायचं?
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तटकरेंनी रायगडमध्ये शिवसेनेला घेरण्यासाठी कशी रणनीती आखली आहे पाहूयात. माजी आमदारांच्या मुलांचा राष्ट्रवादीत पक्षप्रवेश झालाय. स्थानिक स्वराज्य संस्थेत विरोधकांना घेरण्याची रणनीती आहे. शिवसेनेचे प्रवक्ते राजीव साबळेंचा राष्ट्रवादीत प्रवेश झालाय. राजीव साबळेंचा श्रीवर्धन मतदारसंघात प्रभाव आहे. स्नेहल जगताप राष्ट्रवादीत आल्यानं गोगावलेंविरोधात तुल्यबळ प्रतिस्पर्धी निर्माण झालाय. काँग्रेसचे प्रवीण ठाकूर पक्षात आल्यामुळं रायगडमध्ये राष्ट्रवादीला बळ मिळालंय. रायगडमधील पालकमंत्री पदाचा तिढा अद्याप सुटलेला नाहीये. त्यातच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी महायुतीतील घटक पक्ष एकमेकांविरोधात फिल्डिंग लावतायत. त्यामुळे महायुतीत वार पलटवारांमुळे रायगडमध्ये राजकीय वातावरण चांगलंच तापू लागलंय. आता तटकरे आणि गोगावले या वादात खुद्द अजित पवारांनी उडी घेतल्यानं पुढे काय होणार याकडेच राजकीय वर्तुळाचं लक्ष लागलंय. Bureau report, Saam TV news.